बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर राहत्या घरात चाकू हल्ला झाल्याने एकच खळबळ उडाली. हल्ल्यात सैफ गंभीर जखमी झाला आहे. वांद्रे पश्चिम येथे सैफ राहत असलेल्या इमारतीत आरोपी चोरीच्या उद्देशाने शिरल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सैफवर 6 ठिकाणी वार करण्यात आले असून त्यापैकी 2 घाव खोलवर आहेत. एक घाव सैफच्या मणक्याच्या नजीक आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली असून rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी या प्रकरणावर भाष्य केलं. अभिनेता सैफ अली खान याच्यावरील हल्ला हा मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था किती ढासळत गेली आहे याचं हे लक्षण आहे. मध्यंतरी एकाची हत्या झाली त्याच भागात आणि आज एकावर हल्ला झाला, हे सगळं चिंताजनक आहे. राज्य सरकारने विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत, त्यांनी या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहावं असं मत खासदार शरद पवार यांनी व्यक्त केलं. हल्लेखोर हा अभिनेता सैफ अली खानच्या घरात रात्री 2 वाजताच्या सुमारास घुसला. सुरुवातीला तो लहान मुलांच्या खोलीत गेला. तिथे घरकाम करणाऱ्या महिलेसोबत त्याची बाचाबाची झाली. आवाज ऐकून सैफ तिथे गेला आणि त्याने अटकताच दोघांमध्ये जोरदार वादावादी झाली. त्यानंतर चटापटीत चोराने सैफ आणि मोलकरणीवर चाकूने वार केले. 6 वेळा वार झाल्यामुळे हल्ल्यात सैफ अली गंभीर जखमी झाला, तर मोलकरणीलाही दुखापत झाली आहे. मात्र या हल्ल्याचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही. दरम्यान सैफला उपचारांसाठी वांद्र्यातील लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. सैफवरील हल्ल्याची घटना ऐकून rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सैफची मेहुणी आणि प्रख्यात अभिनेत्री करिश्मा कपूर हिला फोन केला होता. तिच्याकडे सैफच्या प्रकृतीची विचारपूस करत काळजी घेण्यास सांगितलं.